तर काय म्हणता मग मित्रांनो मित्रांनो आम्ही आलो नांदगाव खंडेश्वरमध्ये. नांदगाव खंडेश्वरमध्ये आमचे हे मित्र भेटले. हे बाबू म्हणे, दादा म्हणे, आम्ही तुम्हाला फॉलोअर करतो म्हणे, लाईक करतो म्हणे तुमच्या व्हिडिओले. म्हटलं धन्यवाद बाबू म्हटलं, तू अशा छोट्या मुलांना लाईक करा, फॉलो करा तुम्ही मित्रांनो. मग आलो आम्ही विकासदादाच्या उईके मूर्त याची आज भव्य मिरवणूक नांदगाव खंडेश्वरमध्ये निघणार आहे. तर त्यामुळे आम्ही इथं आलो आता विकासदादाच्या मूर्तीजवळ. भव्य मिरवणूक श्री गजानन महाराज मंदिराजवळ यांची सजावट चालली. ट्रॅक्टर ट्रॉली याचे भव्य मिरवणूक, D J D J banjo हे सब सांगितलं याच्या मिरवणूकमध्ये. तर मिरवणूकमध्ये आज निघाल निघणार आहे आज नांदगाव खंडेश्वरमध्ये भव्य मिरवणूक. तिथं मग आमचे मित्र फ्रेंड भेटले. फ्रेंड म्हणे, दादा म्हणे, आम्ही फॉलो करतो म्हणे. ना हे आम्ही हॅलो आता इथंसा भव्य मिरवणूकमध्ये नांदगाव खंडेश्वरमध्ये विकासदादा उईके यांची भव्य मिरवणूक. तर मग याच्या मूर्तीले हारगिरं पूजन गिजन करणं चालू आहे. हारगिरं चढवणं चालू आहे. तर पूजन गिजन विकासदादाच्या मूर्तीला. तर आज मूर्ती स्थापना आहे. आज गुरुवार दिनांक अठरा रोजी याचे भव्य मिरवणूक निघणार आहे नांदगाव खंडेश्वरमध्ये. तर चालू आता पूजन गिजन पूजा गिजन चालू आहे. हारगिरं चढवणं चालू आहे इथंसा. तर मग भव्य मिरवणूकमध्ये मग हे आता पूजन गिजन झालं तर मग चालू आता फोटोशूट, फोटो गिटो काढणं त्याचेवाले तर या विकासदादाच्या मूर्तीसोबत. तर मग इथं ट्रॅक्टर ट्रॉलीत तर पूजन.